लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये udhhav thakre यांच्या गटाला कमी जागा मिळाल्या. तसेच निफाड येथील बालेकिल्ल्याला मोठं अपयश आल्यानं ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आता shivsena ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. निफाड तालुक्यातील अनेक बड्या नेत्यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत आता ते ठाण्याकडे रवाना झालेले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ते shivsena शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्यासाठी पिंपळगाव बसवंत शहरातून अनेक ठाकरे गटाचे नेते आणि शेकडो कार्यकर्ते ठाण्याच्या दिशेनं काही वेळापूर्वी शक्तीप्रदर्शन करत रवाना झालेले आहे. नेमकी शिंदे गटात प्रवेश करण्याची काय कारणं आहेत, आता ते लवकरच समोर येतील. दरम्यान निफाड तालुक्यातील shivsena ठाकरे गटाचे तब्बल 25 पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते हे आज shivsena शिंदे गटात दुपारी पक्षप्रवेश करणार आहे. जोरदार शक्तीप्रदर्शन करत ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा रंगणार आहे. Azhar Kadri, Nashik news, Pimpalgaon Baswant.